काय चाललंय मग तुमचं? चार वाजून गेल्या, चहा पाणी झालं का तुमचं? आलंय जरा इकडं बारक्याकडं बोलत होता, माझी ॲक्शन करत होता, मी बोलती तसं बोलायचा प्रयत्न करत होता आणि मला कसं म्हणतात ना चिडवत होता, म्हणून पहिल्यांदा त्याच्याकडे झाली. तो का तिकडं बसलाय बघा कसा बसलाय आणि तिकडं तोंड करून बसलाय. आता मी व्हिडिओ चालू केला म्हणून तिकडं तोंड करून डोक्यात हात लावून बसलाय. इकडं बघ, नाटकं करतोय माझी, म्हणून त्याला घेतलाय महत्वाचा. म्हणजे मी बोलती ना व्हिडिओ तर मला चिडवतोय, असं मोबाईल हातात धरला की म्हणतोय हा बोला, असं करा तसं करा, म्हणून त्याला पहिल्यांदा घेतलाय. बघा कसं हसतंय, लाज तर किती वाटते त्याला. आणि मग मी बोलते तर मला हे करतोय. आणि हे माझा दादा, जेवण झालं आता, आज तोंड धुवलं का तू? जा तिथनं तोंड धुवून या टाकीनं जा, माझा बाबू शाना आहे, जा जा पळा. हो काय असं पोरांना वैताग देतं आणि मला पण इतकं वैताग देतोय ना पोरांचं. माझ्या बाबूने बघा ना पंखा किती छान केला हे बघा. तिला एकदा शिकवला हातात, पण तिने ती लक्षात ठेवून आता दुसऱ्यांदा पण केलाय, मस्त केलाय का नाही? हे बघा, हे बघा कसं काय म्हणे, मी तुम्हाला त्या दिवशी पण दाखवली होती का ना, रात्रीची दिसली नसेल व्यवस्थित. बघा कसं काय दाखव बरं क्या, कसं काय काला तेंदुआ, काळा डॉन आहे डॉन. <laughs> आणि आमच्या लाडूचा पण डेली अभ्यास येत असतो ह्याच्यावरती, व्हॉट्सॲप ग्रुपवरती. तो मी रात्री घेतला आणि आज काय व्हिडिओ काढायचे होते तिचे, ते कृती करून पण ते काही झालंच नाही मला, आता संध्याकाळीच काढावे लागतील. त्याच्यामुळं मग तिने आता ते बनवायलाच लागले होते, ते काहीतरी बनवते कागद घेऊन. थोड्या वेळ म्हटलं थोडासा व्हिडिओ काढावा. हे पण गेले होते तिकडं रानात भिजवायला, काय गवारीला खायला घातलं, भिजवलं. बाबू गपकी वाजवू नको, वाजवू नको. आणि इथं आप्पा औषध मारतात, काल तुम्हाला दाखवलं ना तिकडं मकेला आप्पा औषध मारत आहेत. आम्ही काल नाही का खायला घातलं, भिजवली आणि आता औषध मारायचं झालंय. महाग सरी काढली मस्तपैकी, तिथं आम्ही चवळी लावणार आहे. तुम्हाला दाखवते कसं काय सरी काढली. हे सीताफळाची झाडं बघा किती मस्त आलेत घराशेजारी, भारी आले ते, मस्त आलं. इथे एक आहे पळतंय महाग, त्याला नुसते मांजरच लागते ते. इथं कानच कोणी टाकली आणून, गमल की. जेवली ती नाही जेवणार. दाखवते तुम्हाला सरी कसं काय काढली. मला पारायण करायचंय पण म्हटलं आज दाखवा थोडंसं. व्हिडिओ काढल्याशिवाय करमतच नाही मला. ज्या ज्या म्हणजे व्हिडिओ काढायचा राहिला ना तर कसं तरीच वाटतं, आज काय तर राहिले काय तर राहिले, म्हणून म्हणलं पटकन आधी काढून घ्यावं. त्या तुमच्या शिकवल्याशिवाय मला काय करमत नाही. आता सवय होऊन गेली सगळी झाली. बघा सरी काढली इथं, तोडायची राहिली सरी. हे गेले ते भिजवायला, मग आल्यावर तोडतील आता. ए इथं लय मोठा चिक्कू होता, कोणी गो घेतला? इथं चिक्कू लय मोठा होता, म्हणलं कोणी घेतला?
काढायचं ध्यान होतं का?
नाही नव्हतं राहिलं काढायचं ध्यान. ती इथलं त्या दिवशी पक्ष्यांनी खाल्ला, चिक्कू खाते ते पक्षी. कसं काय कोण असतं त्यांना ते कळतं बी पिकलेलं, पिकायच्या आधीच खाते ते, पिकलेलं नाही पिकायला त्याला टाईम पण नाही तर.
मम्मी पंखा किती भारी आहे.
पंखा लय मस्त केलाय तर किती भारी वातावरण आहे बाकी इकडलं. हे काय ह्यांनी इकडलं सगळं तोडायचं चाललंय ह्यांचं. इकडं तिकडून तोडत आणली होती त्यांनी वाटतं, इकडं राहिली तोडायची. आता इथं आम्ही का उद्या लागण करताना पण तुम्हाला दाखवते. इथं का नाही वांगी मिरच्या हे लावायचे इकडे ह्या साईडला, आणि इकडे ह्या साईडला लावायचं काय ग काकडी आणि चवळी, चवळी लावायची.
काकडी चवळी बी लाग.
थोडासा आता बसते आणि गप्पा मारते. आणि एक रात्रीचं सांगायचं तुम्हाला राहिलं, माझ्या पायाखाली साप आलता रात्री, थोडक्यातच वाचलं. <laughs> कारण इतकी भिली ना मी जोरात. तिथं मी यांचं अंथरूण काढायला गेलं तर रात्री आडबाजूला टाकल्यामुळं मला काय लक्षातच राहिलं ना दिवस आहे तोपर्यंत काढायचं. आणि संध्याकाळी मग ह्यांचं पोरांना झोपवतानाच लक्षात आलं की ते राहिलं आहे काढायचं म्हणून. आणि काढायला गेले ना असं वर काढते तोपर्यंत तर खाली पायच दिला मी त्याच्या त्या सापावरती. आणि म्हणजे ते पळालं लगेच, हिरवं होतं, त्याला विष वगैरे म्हणतात माणसं की नसतं लय विषारी, मग काय माहिती आता कसं असतं, पण चावला असतं तर नसतं विषारी तर मी आऊट झाली असती. <laughs> कारण ते नाही अवघड आहे, मला भीती वाटते आधीच. पण नाही भिली रात्री मी तसं बरं का. मी सांगायला गेली घरात की साप निघाला होता, माझा पाय पडला म्हणून, पण पडल्या पडल्या जरा जोरात असं भीती वाटली. आणि मग आल्या आपण म्हणलं चला आपण तिकडं लावू, नाही तर घराकडं आला असता म्हणजे घराबिरा शिरला असता. आणि दोन वेळा आमच्या घरातच साप निघाला होता तो. भांडणं पायावर टाकतंय माती. दोन वेळा तर आमच्या घरातच साप निघाला होता. आणि आता ही तिसरी वेळ आहे इथं शेजारी, कारण गवत होते ती भरपूर घडा घराच्या कडेने काढून काढून तर कंटाळाच येतोय.
अरे इथं गवत आलं.
आणि मग ते ते त्या बाथरूमच्या साईडला थोडंसं गवत राहिले, त्या गवतातूनच चालला होता, पण कुठनं आलता काय माहिती, माझा पाय पडला, हिरवा होता, लांबका होता, अवघड झालं असतं बाई. बसली आता ही सीताफळाची सावलीला थोडंसं. आलाय भैया बी आमचा, भैयाला बी वाटतंय बरं का काढावं बोलावं, पण थोडासा लाजतोय तो. हो का कुठं चढलाय वर, येड्यावानी करत ती जरा, त्याला बारक्या म्हणते ती. तो गेलाय दहावीत, पण ती अजून बारकाच आहे मला वाटतं, कारण ती ऐकतच नाही कसलंच काहीच,
हे बायक्या
वेड्यासारखं. तसं म्हणून आहे भैया म्हणायचं, भैया काय म्हणायचं, भैया.
पाहिजे.
लय छान वाटते बघ की रानात बसायला. पण आता मला काम आहे, पारायण राहिले माझं, अजून सगळंच राहिलं या.
थोडक्यात झालं बाई रात्री. इकडे केळीला घड आलाय ना, तो पण पिकायला लागलाय बरं का. हलवू नको की बाबड्या, मोबाईल हलतोय, त्यांना दिसायचं पण आपण काय बोलतोय ते गतगत गतगत आवाज करल त्याचा. येड्यासारखं करू नको, सरी मोडू नको, पप्पा खवळते. आणि इकडे मका आहे महाग आमची, एक नंबर आली मका पण सगळी. आणि सगळं लय भारी झाले. आता सगळ्या रानात पिकं झाल्या, ती फक्त ह्या घरामागच्या रानात राहिले, ती पण थोडासा भाजीपाला करायचा होता, ते काय चवळी करायची आहे त्याच्यामुळे राहिले, नाही तर इथं वापसा नव्हता, मका होत्या सगळे.
चवळी, वांग, अजून काकडी.
इथं घासाचं रान असल्यामुळे थोडंसं तापायला ठेवलं होतं. आणि आता ह्याच्यात सगळं लावायचं, लावल्यानंतर तर इतका भारी मळा दिसणार आहे ना. फक्त तुम्ही अपडेट राहा आमच्या चॅनलवरती, मी तुम्हाला पूर्ण सगळं व्यवस्थित दाखवते. ताजी ताजी फळं, ता फळभाज्या, ताजे ताजे मिरच्या, वांगे, टोमॅटो, काकडी आणि हे चवळी, हे सगळं घरचं असल्याशिवाय मज्जा नाही, कारण घरचं असल्यावर किती बी खायला येतं. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, जे महाग असतं का नाही तेच चांगलं लागतं, आणि स्वस्त झालं का नाही ते खाऊ वाटत नाही, असं होतं. काय चाललंय तुमचं बाबू? विचार तुमचं काय चाललंय म्हणाव, कुठून बघताय आम कुठून बघताय व्हिडिओ म्हणाव,
काय चाललंय? कोण पण काय
व्हिडिओ
केले?
आम्हाला लाईक करा म्हणाव,
आम्हाला लाईक करा. आम्हाला लाईक करा.
कुठून व्हिडिओ बघताय?
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला,
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
आम्ही डेली व्हिडिओ काढतो म्हणाव.
आमच्या आमच्या
आम्ही डेली व्हिडिओ काढतो.
थांब थांब त्याला बोलू दे. हां
फोन देता.
<laughs> आमच्या चॅनलला फोन देतात ते म्हणायचे त्याला सबस्क्राईब करा, पण त्याला बोलता येईना. माझ्या चिमुकल्याचा शब्द ऐका आणि आमच्या चॅनलला खरोखर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आमचे रानातले व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नेहमी आमच्या चॅनलवरती अपडेट राहा.
शेअर करा, लाईक करा.
Thank you.